<laughs> चॅनल मीडिया चॅनल आपण माननीय आयुक्त मॅम त्यांना आपण आपले जे काय आहे कारण तेवढं आणि हे प्रूफ करणारे डॉक्युमेंट आपण सगळीकडे दिलेले आहेत पण दोन्ही पण ती हिअरिंग सुद्धा त्यांनी ते नवीन आता वॉर्ड ऑफिसर आले ते बोलत आहेत की माझ्या हातात काही नाही आहे तर मला फक्त आता आता एवढा वेळ आता आपल्याकडे नसल्यामुळे आपण त्यानंतर त्या मुमेंटला सडनली त्यांचा प्रॉब्लेम झाला त्या हॉस्पिटलमध्ये आणि आता जे काही पुढे प्रोसिजर होईल ते वी आर होपिंग दॅट आपल्याला सगळं नीट प्रॉपर न्याय जो आहे आपल्याला के डीएमसी मिळवून देईल कारण का ही बाब याच्यामध्ये सिक्स्टी फाय रेरामध्ये आपण प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी केलेली आहे माल आयुक्त यासाठी आज आपण मीडियातर्फे आपण सगळ्यांसं मानतो आहोत बाकीचा आम्हाला सिक्स्टी फायमध्ये रेराच्या याच्यामध्ये आम्ही नाही आहे आमच्याकडे सगळा इव्हिडेन्स आहे तो आताचं जे पासष्ट बिल्डिंगचं जे प्रकरण चालू आहे रे रेराचं चा। त्याच्या त्या बिल्डिंगमध्ये त्या प्रकरणामध्ये स्वराज प्लाझा ही बिल्डिंग आहे पण ह्या ह्यांचा सर्वे नंबर स्वराज रेसिडेन्सीचा बावीस नऊचा सर्वे नंबर त्याच्यामध्ये वापरला गेल्यामुळे ह्यांना नोटीस आलेली आहे केडीएमसी कडून डिमॉलिशनची आता या बाबतीमध्ये आम्ही के डीएमसीचे माननीय आयुक्त मॅम त्याच्यानंतर टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट आणि के डीएमसी ई वॉर्ड यांना सगळ्यांना आम्ही पूर्णपणे पत्रव्यवहार सगळा केलेला आहे पण काय झालेलं आहे की टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचं हे म्हणणं होतं की जे काय चुकीची जी काय नोटीस गेलेली आहे ही केडीएमसीच्या डीएमसीच्या ई वॉर्ड मधून गेलेली आहे म्हणून त्यांनी ती रेक्टिफाय करायला पाहिजे पण केडीएमसी ई वॉर्ड ऑफिस हे रेक्टिफाय करायला नाहीये तयार आता ह्याच्यामध्ये आम्ही सगळं डी इन डिटेल स्टडी केलं काय झालेलं आहे की जे काय रेराचे रेजिस्ट्रेशनचे फॉर्म्स येतात तो फॉर्म नंबर सी जो आहे हा सर्वे नंबर ह्याच्यामध्ये फक्त सर्वे नंबर हा मेन्शन केलेला गेला असतो आणि प्रोजेक्ट नेम मेन्शन केला गेलं असतं तर प्रमोटरचं नेम आणि प्रोजेक्ट नेम हे श्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स असल्यामुळे आणि सर्वे नंबर बावीस नऊ असल्यामुळे यांना ती विदाउट स्क्रुटिनी डिरेक्टली नोटीस केली गेली आहे के जे काही आपले ऍप्लिकेशन्स असतात त्यांनी आतमध्ये बहुतेक त्यांनी ऍप्लिकेशन आतमधला स्क्रुटनाईज केला नाही तो ऍप्लिकेशन जर त्यांनी बघितला तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे स्वराज प्लाझा ही बिल्डिंग लिहिलेली आहे आणि जे का के ले -के ले काही कागदपत्रे अटॅच केले गेले आहेत ते स्वराज प्लाझाशी रिलेटेड आहेत स्वराज रेसिडेन्सीचा याच्यामध्ये काहीही संबंध नाहीये फक्त आमचं हे म्हणणं आहे की आमची बिल्डिंग पासष्ट मध्ये येत नाहीये म्हणून आमचं नाव त्याच्यामधून काढून टाकावं ही फक्त एक आमची एक विनवणी आहे हे कागदपत्र वापरले गेलेत हे स्वराज प्लाझाचे डेव्हलपर्स जे कोणी आहेत हा जे काही मेजर श्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स सोमनाथ जाधव म्हणून आहेत त्यांनी ते त्यांचं नाव ह्याच्यामध्ये आहे आणि जे काय आहेत जे काय प्लॅन पण आहेत प्लॅन पण स्वराज रेसिडेन्सीशी मॅच होत नाहीये तुम्ही कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना बसला ते काय उत्तर हा आम्ही सर्वप्रथम आम्ही टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये नगर रचनाकार सर असतील त्यांना पण भेटलो त्याच्यानंतर सहाय्यक संचालक टेंगळेसर असतील त्यांना पण भेटलो ते सॅटिस्फाय झाले ज्यांना सगळे केस एक्सप्लेन केली ते सॅटिस्फाय झाले की ही काहीतरी चूक झालेली आहे पण ही बाब टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या अंडर आम्हाला असं सांगितलं गेलं की ही बाब टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटच्या अंडर येत नसल्यामुळे आम्हाला परत वॉर्ड ऑफिसला डायरेक्ट केलं गेलं तर त्यावेळेला ज्या वेळेला हे सगळं प्रकरण बाहेर आलं एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आम्ही हा ऍप्लिकेशन फाईल केला आता या वेळेला जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं तेव्हा आम्ही कंटिन्युअस फॉलोअप घेतला चंद्रकांत जगताप सर म्हणून आहेत माननीय आपले सहाय्यक हा सहाय्यक आयुक्त जे बोर्ड ऑफिसर आहेत त्यांच्याशी आम्ही त्यांना पण आम्ही ही पत्राची कॉपी दिली पण कंटिन्युअस फॉलोअप नंतर त्यांनी आम्हाला एक हिअरिंगची डेट दिली आता हिअरिंगची डेटच्या दिवशी अकरा फेब्रुवारीला त्यांनी हिअरिंगची डेट लावली होती पण अनफॉर्च्युनेटली त्यांची तब्येत बिघडल्यामुळे ते हिअरिंग पुढे होऊ शकली नाही आता जे नवीन वॉर्ड ऑफिसर आले आहेत त्यांना पण आम्ही तेच सांगितलं की आधीची जी हिअरिंग पेंडिंग आहे ती तुम्ही कंटिन्यू करा तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पूर्ण फाईल बघावी लागेल सगळं करावं लागेल त्याच्यानंतरच ते पुढे जाऊ शकतील आणि ही नोटीस बद्दल काय ह्या का, हे जे आम्ही डॉक्युमेंट्स दिले त्याबद्दल काय ऍक्शन घ्यावी किंवा काय तो आ, आ, हे बघावा त्यांनी काय म्हणतात त्याला जे काही रेफरन्स आहे जे काय आम्ही गाराणं मांडलंय ह्याच्यामध्ये ते टाऊन प्लॅनिंग डिपार्टमेंटने डायरेक्ट केले एका नोटीस थ्रू वॉर्ड ऑफिसला सो हे सगळं जे प्रकरण आहे ही जी नोटीस त्यांनी पाठवली आहे वॉर्ड ऑफिसनी त्यांनी फक्त ती रिव्होक करावी आणि आमचं नाव पासष्ट मधून काढून टाकावं आमची एवढी फक्त इच्छा आहे माझं नाव सस्मित चिटणीस मी वास्तु विशारद आहे ज्यावेळी माझ्याकडे हे प्रकरण आलं त्यावेळी ज्या प्रकरणाची मी शहानिशा केली तर त्यामध्ये काही त्रुटी ज्या माझ्या आढळल्या तर त्रुटी पहिल्या अशा आढळल्या की या संस्थेचे जे डेव्हलपर्स आहेत श्री सोमनाथ जाधव यांनी जे काही डॉक्युमेंट्स या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे काही वापरलेले आहेत ते त्यांच्या ह्याच्या संस्थेचे म्हणजे स्वराज प्ला रेसिडेन्सी नसून ते स्वराज प्लाझाचे आहे स्वराज प्लाझा स्वराज रेसिडेन्सी आणि स्वराज गोल्ड या तिन्ही बिल्डिंगीचे प्रोपरायटर म्हणजे बा बिल्डर्स हे सोमनाथ जाधव असून तर त्यांनी त्या तिन्ही त्या बायाचे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत एकाच एरियामध्ये आहेत पण एक आहे। पाच पाच फुटाच्या अंतरावर ह्या तिन्ही बिल्डिंगी उभ्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी जे स्वराज प्लाझाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते स्वराज प्लाझाचे डॉक्युमेंट्स त्यांनी स्वराज रेसिडेन्सीला लावलेले आणि त्या स्वराज रेसिडेन्सीमध्ये ऑलरेडी स्वराज प्लाझाच्या ह्याच्यामध्ये रेराचे जे आता हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये घासते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तर त्यामध्ये आमचं असं आमच्या निर्देशनास आले की जे स्वराज प्लाझाचे जे डॉक्युमेंट्स लावलेले होते ते स्वराज प्लाझाचे डॉक्युमेंट्स त्यांनी स्वराज रेसिडेन्सला लावल्यामुळे त्यांनी टू सेव्हन्टी एट ची नोटीस त्यांनी इश्यू केली केडीएमसी पण त्या नोटीसमध्ये जास्त म्हणजे स्पष्ट लिहिलेलं आहे की ही जी आहे ती स्वराज प्लाझासाठी आहे आणि त्याच्यामध्ये स्वराज प्लाझाला ऑलरेडी रेराचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्याच्यामध्ये मेन्शन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रेराचा नंबर पडलेला आहे आणि तेच नेराचा डॉक्युमेंट्स त्यांनी स्वराज ने लावले आणि स्वराज रेसिडेन्समध्ये बाकीचे डॉक्युमेंट्स आहेत ते वेगळ्या प्रकारे आहेत त्यांच्यामध्ये एक जे अग्रीमेंट रजिस्टर झालं त्याच्यामध्ये स्वराज प्राजाचं जे आहे हे होतं डॉक्युमेंट्स होते ते स्वराज रेसिडेन्सने लावल्यामुळे त्यांनी ती नोटीस इश्यू केली असं त्यांचं म्हणणं आहे आपल्याला मी ऍडव्होकेट चव्हाण सीताराम चव्हाण मी दोन हजार सतराला या फ्लॅटचं पजेशन घेतलं पजेशन घेतेवेळी माझा जो विकासक आहे सोमनाथ जाधव याने सगळे पेपर आमचे ओके आहेत म्हणून सगळे सांगितले पहिल्यांदा ही बिल्डिंग जे स्ट्रक्चर उभं राहिले ते झेडपीमध्ये आहे असं सांगून ते सगळे कागदपत्र आम्हाला त्याने प्रोड्यूस केले आम्ही स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे बी एम सीचा टॅक्स घेत आहेत ह्याचं म्हाड महावितरणचे लाईट आहे पाणी आहे सगळ्या सुविधा आहेत आमची सोसायटी रजिस्टर्ड आहे आणि ऐन वेळेला आम्हाला आता ही नोटीस पाठवली की तुम्ही इलिगल आहात आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या ॲडव्होकेट आणि आर्किटेक्टच्या म्हणण्याप्रमाणे पासष्ट बिल्डिंगमध्ये आम्ही येतच नाही कारण आम्ही म्हाडाच्या रेराचं कुठलाही सर्तभेट आमच्याकडे लावलेलं नाही आणि आम्ही ते प्रूव्ह केले की के आम्हाला रेरा नाही एवढं असून सुद्धा आमच्यावर कुठल्या तरी प्रकारचा हा एक सूळ घेतला जातो आहे आणि ह्या बिल्डरने आम्हाला टोटल सगळ्यात जवळजवळ फ्लॅट होल्डरना त्यांनी फसवलेला आहे सोमनाथ जाधव एक एक फ्लॅट चार चार जणांना विकला आहे बँकाचे कर्ज झालेत प्राईम मिनिस्टर आवास योजनेचे लोन पास झालेले आहेत के डी एम सीने सगळे टॅक्स घेत आहेत मग हे सगळी जर इलिगल असेल तर मग ह्या उपद्रोग करायला के डी एम सी आणि इतर ज्या कन्सर्न संस्था आहेत त्या का करतायत हा ना आम फक्त आमचा बळी घ्यायचा आहे सध्याची परिस्थिती अशी आहे की मुलांची शाळा कॉलेजेस आहेत काही आमच्या बिल्डिंगमधल्या लो लोकांच्या मुलांचं मुलींची लग्न ठरलेली आहेत त्यांनी ॲडव्हान्स बुकिंगमध्ये हॉल बुक केलेले आहेत आणि ही आता टांगती तलवार आहे की आमचं आता हे डिमॉलेशन होणार हे लोकांच्या झोपा उडवलेले आहेत आणि हा जो बिल्डर आहे त्यांनी सगळी कामं अर्धवट सोडलेली आहेत ब्लीप पण नाही इतर मेंटेनन्स नाही सोसायटीचं त्याने सगळं सोडून पैसे फक्त मागण्यासाठी तो इथं आता चार वर्षात आलेला नाही हा एक प्रकारचा तो वाल्मिक करारच आहे असं आमचं ठाम मत आहे कारण ह्यांनी लोकांना लुटण्याशिवाय दुसरं काही केलेलंच नाही ही असं आता इथल्या लोकांची एक ठाम भूमिका आहे आणि आता नारक बळी आम्ही के जा मुळे जाते केडीएमसी आमच्या कुठल्याही पेपरला ऍक्सेप्ट करायला मागत नाही हा गेला तो गेला तो रजेवर आहे हा याचं ऑपरेशन झालंय अशा प्रकारच्या सगळ्या स्टेटमेंट देत आहेत आणि आम्हाला वाऱ्यावर सोडल्यासारखं झालेलं आहे आज आमची म्हणजे ना घरका ना घाटका अशी परिस्थिती आहे पालिकेकडून आम्हाला कुठलाही सपोर्ट मिळालेला नाही आहे आम्ही प्रत्येक वेळेला अर्ज देऊन गेलेलो सोसायटीच्या थ्रू बट ते फक्त अर्ज घेतात काय करत नाही आहे त्यावरती माझा फ्लॅट इथे चारशे दोन मध्ये जोळा सोळा रजिस्ट्रेशन झालेलं आहे विथ नॅशनलाईज बँकेचं लोन आहे म्हणजे इंडियन बँकेचं प्लस माझं आणि आम्हाला सोसायटी प्रधानमंत्री आवास योजनेचं लाभ पण मिळालेला आहे पण आम्हाला काही सपोर्ट मिळत नाही आपण जर बरं असं वाटत नाही सॉरी के डीए सामील आहेत तुम्हाला वाटतात yes, यस आहे त्यांचा त्यांचा आपस म्हणजे एक पॉलिटिशियन आणि जे आहे केलेचे अधिकारी यांची मिलीभगत करून यांनी बिल्डिंग डेव्हलप केलेली आहे आणि लोकांना विकलेले आहेत लोकांचं अक्षरशः लोकांना फसवलं गेलेलं आहे नऊ सालचे बिल्डिंग में रह रहे हजार पंधरा में मेरा रजिस्ट्रेशन हुआ है और वो टाइम पे सब जेड पी का प्रोजेक्ट है सब प्लानिंग वगैरह पास हुआ है हुआ ही था सब क्लियर था लेन सडनली हम लोग को अभी नोटिस आता है कि ये जो है हमारा पी में आता है जो संदीप पाटिल ने पी फाइल किया था उसके अगेंस्ट में हमको नोटिस आया है जो रेरा रजिस्टर प्रोजेक्ट के लिए लेकिन हमारा तो रेजा रेरा में आता ही नहीं है दो में रेरा आ गया और हमारा प्रोजेक्ट जो है दो का है लेकिन रेरा कैसे हम हमको एप्लीकेबल है वही हम लोग खाली वो रिवोक करने के लिए नोटिस के लिए देप्लीकेशन किया है लेकिन वो वहाँ से के से हमको कोई सपोर्ट नहीं मिल रहा है आम्ही माझं नाव स्नेहा शिंदे आहे आम्ही आर टी ए डॉक्युमेंट दाखल केलेलं आहे के डी एम सीमध्ये बट दीड महिना झाला आम्हाला अजून त्याच्या व्यमध्ये काही रिवर्ट आलेला नाही आहे रोज फॉलोअप होतं आहे लोक इकडनं जात आहेत ज्या दिवशी बोलवतात त्या दिवशी लोक ऑफिसला सुट्ट्या मारून जात आहेत प्लस के डी एम सीकडे आम्ही बाकीचे व्यवहार केले त्याच्याबद्दल पण काही रिवर्ट येत नाही आहे ताया ताया आता डिमॉलिश करायला येणार तर एवढी पंचेचाळीस लोक आहेत जाणार कोणीकडे म्हातारी माणसं आहेत आम्ही लोन घेतलेली लोक आहोत आता बँकेकडे जातो तर म्हणतात तुम्ही गृह फायनान्स कडून घेतले जर गृह फायनान्स कडून ती लोन बंधनकडे गेलेत तर आता आम्ही बँकेना काय उत... बँके आम्हाला काय उत्तर देणार आहे आम्ही आमचे लोन स्टॉप करायचंय की काय करायचंय हे पण आम्हाला गव्हर्नमेंटने सांगायला हवं किती वर्ष झाली आपण त्याचं आता दोन हजार पासून राहतोय आम्ही इथे